पाला केलाय पाला यायला.
मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आमच्याच गावा येथे अंकली येथे इथं माळावर साप आलेला आहे आणि आम्ही इथं आता जात आहोत.
नाही हो, अजून काकू.
आणि आज महत्त्वाचा दिवस आहे की अनंत चतुर्थी आहे आणि गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ आणि त्यानंतर ना बघू कोणत्या जातीचा साप मिळतो इथं.
ಕಾಣಿಸೈತ್ರಿ ಲೈಟ್. ಏ ನಾನ್ ಯಾಕೆ ತೋರ್ಸತ್ತೀರಿ?
मित्रांनो, बघू शकताय हा साप इथं बसलेला आहे. तस्कर जातीचा साप आहे. कसं वेटाळा घालून बसलेला आहे बघू शकताय तुम्ही. आणि रात्रीचे नऊ वाजलेले आहेत आणि येथील लोक हा साप बघितलेला आहे. आणि आम्ही आता इथं ह्या सापाला बघू शकताय तुम्ही, तस्कर जातीचा साप आहे आणि हा आपलं भक्ष्य हुडकण्याकरता हा साप बाहेर पडलेला आहे. आणि बघू शकताय त्याला भक्ष्य काय मिळालं नाही त्याचा अजून. आणि त्यानंतर इथे लोक त्याला बघितले आणि आम्हाला कॉल केलं आणि आम्ही येऊन इथं पोचलेलो आहोत. बघू शकताय तुम्ही, आपल्या भक्ष्य शोधण्याच्या प्रयत्नात होता हा साप, बघू शकताय तुम्ही. आणि आता आम्ही त्याला व्यवस्थित रीती बसलेला आहे एकदम, बघू शकताय तुम्ही. आणि ह्या सापाचा भक्ष्य म्हटलं तर उंदीर, बेडूक ह्या प्रयत्नात हा साप बाहेर पडतो जास्त करून. आणि त्याला अजून ते काय खायला मिळायला नव्हतं, त्या अगोदरच तिथले लोक त्याला बघितली आणि आम्हाला कॉल केलं. त्यानंतर आता बघू शकतो आम्ही आमचे सर्पमित्र आता त्याला व्यवस्थित रीती पकडतील, बघू शकताय.
ಅಲ್ಲೇ ಅಲ್ಲೇ ಕಟ್ಟಿಗೆ ಯಾವ ಫೋನ್ ಇಡ್ರು. ಚಲೋದ ಉದ್ದ ಕಟ್ಟಿಗೆ ಅಲ್ಲಿ ಇದಾದ ದೊಡ್ಡದು ದೊಡ್ಡದು. ಆ ಬಿದರ ಇಟ್ಕೊಬಿಟ್ರೆ ನಾವು ಬಿದರ.
सावकाश इकडे हे कर की बाहेर पडतो.
ಆ ಕಡೆ ಬರ್ರಿ, ಆ ಕಡೆ ಬತ್ತ, ಆ ಕಡೆ ಬತ್ತ.
हम्म आलंय, बघू शकताय. आणि हा टस्कर जातीचा साप आहे आणि आमचे सर्पमित्र आता व्यवस्थित रीती त्याला काढलेला आहे बाहेर, बघू शकताय तुम्ही. येथील लोक साप म्हटल्यावर घाबरत होती आणि हा बिनविषारी साप आहे, बघू शकताय तुम्ही. आमचे सर्पमित्र आता व्यवस्थित रीती त्याला हँडल करत आहेत. एकदम शांत स्वभावाचा साप आहे हा, बघू शकता.
तस्कर आहे नाग नाव. तस्कर तस्कर बिनशारी.
नंतर एक एक रागीट साप असतात, ती लगेच चावतात, बघू शकता तुम्ही.
एकदम शांत असा सुंदर असा हा साप आहे.
ಬಡಿ ಬಡ ಅಂದ್ರು ನಾವು ಬಡರಿದ್ರು. ಇದೇನು ವಿಚಾರ ಐತೆ?
ಮೊಬೈಲ್ ತಗೊಂಡು ನೀವು ಬರ್ತಿತ್ತು ತೋರ್ಸಕ್ಕೆ.
ಎರಡು ಐತನ?
ಕಲರ್ ಚೇಂಜ್ ಐತಿ.
ಎರಡು ಬೇರೆ ಬತ್ತ.
ಬಿನ್ ವಿಷಯ ಹೋ ವಿಷಯ ನಾವ.
झाला की?
ಟೋಪನ್ ಕೊಡಲ್ಲ.
हा.